नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती तसेच इतर विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, माझा आवाज येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला आवाज क्लिअर येत आहे, यस, ओके, thank you. एकाने यस म्हटलं तरी चालतं. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा अत्यंत उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा पाहणार आहोत. उतारा क्रमांक 7 आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण एकूण 6 उतारे पाहिलेले आहेत, तसेच एक सराव चाचणी सुद्धा घेतलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ही सराव चाचणी सोडवलेली असेल. ज्या विद्यार्थ्यांनी सराव चाचणी सोडवलेली नाही त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे चाचणीची, किंवा गुगलवर टाईप करा Govardhan Shinde's govardhanshinde.blogspot.com असं टाईप करा, तुम्हाला त्या ठिकाणी सराव चाचणी 1 उपलब्ध होईल. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दररोज एक सराव चाचणी घेणार आहोत. काल आणि आज आपण सराव चाचणी सोडवलेली आहे, एकच क्रमांकाची चाचणी सोडवलेली आहे. उद्या सकाळी आपण चाचणी क्रमांक 2 मी पाठवणार आहे, ती चाचणी तुम्हाला सोडवायची आहे. ओके, काल आणि आज सोडवलेल्या चाचणीचा निकाल सुद्धा मी पाठवणार आहे. चाचणी सबमिट केल्यानंतर तुम्हाला त्या चाचणीचा निकाल सुद्धा पाहायला मिळालेला असेल, किती गुण मिळाले, त्यानंतर आपला कोणता प्रश्न चुकला, का चुकला. चाचणी क्रमांक 1 मध्ये आपण 2 उतारे घेतले होते. पुढं हळूहळू आपण प्रत्येक चाचणीमध्ये एकच उतारा देणार आहोत. 5 मिनिटांमध्ये ती चाचणी तुम्हाला सोडवायची आहे. ओके, चाचणी सकाळी पाठवणार आहे मी, तुम्ही ती सोडवू शकता.
किंवा ज्यांना आज पाहिजे असेल तर आजही आपण संध्याकाळी सोडवूया, पाठवूया. परंतु कालची चाचणी तुम्ही जर सोडवली नसेल तर अगोदर ती चाचणी सोडवा. एक वेळ सोडवा, दोन वेळ सोडवा, परंतु चाचणी पुन्हा पुन्हा सोडवा, हरकत नाही. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आज आपण उतारा क्रमांक 7 आज या ठिकाणी पाहणार आहोत. यापूर्वीचे उतारे अगदी सोप्या भाषेमध्ये, अगदी वेगळ्या पद्धतीने आपण उतारे घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, माझं शिकवणं तुम्हाला आवडत असेलच, नसेल तर मला सांगत चला. ओके, 20 पैकी 18 पडले असं कोणतरी म्हणत आहे चाचणीमध्ये. आपली 10च गुणांची चाचणी असणार आहे पुढे. ओके, चला सर तुम्ही छान शिकवता. ओके, thank you बेटा. विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 7 नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेत असतो आपण. त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवणार आहोत आपण. तर पहिला प्रश्न आहे या उतार्याखालील, उतार्यात आलेल्या प्रख्यात या शब्दाचा अर्थ कोणता? शब्दसंपत्तीवर आधारित हा प्रश्न आहे. पर्याय ए ख्यातनाम, बी प्रघात, सी निपुण आणि डी कुशल. उतार्यात आलेल्या असं म्हटलेलं आहे आणि म्हणून योग्य काळजीपूर्वक प्रश्न आणि पर्याय वाचा, हे डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर. बरेच विद्यार्थी प्रश्न लिहून घेत आहेत, आत्ताच घाई करू नका. क्लास संपल्यानंतर त्याच लिंकवर क्लिक करून पुन्हा तुम्ही लिहू शकता, फक्त आता समजून घ्या. प्रश्न दुसरा, आईच्या उपदेशाने एडिसनला काय मिळाले? पर्याय ए धाक, बी धैर्य, सी प्रोत्साहन आणि डी पारितोषिक. आपण पाहणार आहोत उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे नक्कीच आपल्याला सापडणार आहेत, त्यामुळे प्रश्न काळजीपूर्वक वाचा. मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा याच पद्धतीने जर तुम्ही उतारे सोडवले तर निश्चितपणे खात्रीलायक सांगतो की तुमचा एकही प्रश्न चुकणार नाही. ओके, प्रश्न तिसरा, थॉमस एडिसनचं शिक्षण आईच्या मार्गदर्शनाखाली का झाले? का झाले झालेलं आहे या ठिकाणी, का झाले? पर्याय ए त्याच्या शिक्षकाने त्याला मठ्ठ ठरवलं होतं म्हणून, बी एडिसन शाळेत जाऊ शकत नव्हता म्हणून, सी त्याची आई शिक्षिका होती म्हणून आणि डी त्याला शाळेतून काढून टाकले होते म्हणून. आता आपण पर्याय आणि प्रश्नाची सांगड घालायची तेव्हा तुमच्या लक्षात येईल. पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहोत आपण आता. प्रश्न क्रमांक 4, आईच्या या गुणाविषयी उतार्यात कोणती म्हण वापरली आहे? किंवा आईच्या गुणाविषयी असं म्हटलेलं पाहिजे होतं प्रश्न. ठीक आहे. पर्याय ए आईसारखे दैवत साऱ्या जगात नाही, बी आई माझा गुरु आई कल्पतरू, सी जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी आणि डी स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आणि पर्याय वाचा. ज्यांना प्रश्न समजला त्यांचं उत्तर चुकत नाही हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, थॉमस एडिसनचे शिक्षण कोणाच्या मार्गदर्शनाखाली झाले? थोडंसं प्रश्न आणि पर्याय खाली गेलेले आहेत. प्रश्न पर्याय ए शाळेतील शिक्षकांच्या, बी धर्मगुरूंच्या, सी शास्त्रज्ञांच्या आणि डी आईच्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हे 5 प्रश्न तुम्ही वाचले असतील. आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही घरी आहात, ओके, आणि उतारा तुम्ही सुद्धा मोठ्याने वाचायचा आहे. मुख्य परीक्षेमध्ये उतारा मोठ्याने वाचता येत नाही, परंतु घरी आहात म्हणून मोठ्याने वाचायचं आहे. आता मी उतारा मोठ्याने वाचतोय. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी, ही म्हण पहा, असं कोण म्हटलं होतं हे माहीत आहे आपल्यालाच. ओके, महात्मा ज्योतिबा फुलेंनी म्हटलेलं आहे, ते आजही आपल्याला माहीत आहे, लक्षात आहे. ओके, एक मिनिट. हा, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी, ही म्हण अगदी योग्य आहे. आईमुळे घरातील मुलांचा विकास होतो, त्याची बुद्धिमत्ता जागृत होते, त्या मुलांचं चारित्र्य घडत असतं, असं बालमानसशास्त्रज्ञ सांगतात. विद्यार्थी मित्रांनो, ज्या आईचं शिक्षण झालेलं आहे, ज्याची आई शिकलेली आहे, शिकलेली अर्थात शाळा शिकलेलीच असावी असं नाही, ओके, प्रत्येक आई ही शिकलेली असते आणि आपल्या प्रत्येक लेकरांचं चांगलं होण्यासाठी ती धडपड करत असते. आणि ज्याच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करू शकते, असं ही म्हण अगदी योग्य आहे. आईमुळेच घरातील मुलांचा विकास होतो, म्हणजे आईमुळेच नाही, आई वडिलांमुळे होतो, परंतु आईमुळे घरातील मुलांचा विकास होतो, त्याची बुद्धिमत्ता जागृत होते, त्याचं चारित्र्य सुद्धा चांगलं घडतं, असं कोण म्हणत आहे? बालमानसशास्त्रज्ञ सांगत आहे. शाळेत जाण्यापूर्वीच बालकाचा विकास जडणघडण बालपणापासूनच घरी होत असते. शाळेत जाण्याच्या पूर्वीच बालकाचा अर्थात लहान मुलाचा विकास होतो, जडणघडण होते. प्रख्यात संशोधक थॉमस एडिसन, आपल्याला माहिती आहे, शास्त्रज्ञांचं नाव सर्वांनाच माहिती आहे, थॉमस एडिसनचं. शास्त्रज्ञ होते, सायंटिस्ट होते. ओके, त्यांनी कशाचा शोध लावला?
बल्बचा शोध लावला होता. ओके, थॉमस एडिसन याला त्याच्या शाळेतील शिक्षकांनी मठ्ठ ठरवले होते. मठ्ठ म्हणजे काय? ढ. ओके, म्हणून त्याची प्रेमळ आई नॅन्सी एव्हिएट हिच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं शिक्षण सुरू झालं. पहा, यावर आधारित उत्तरात प्रश्न विचारलेले आहेत, म्हणून या वाक्यावर मी जास्त भर देत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शाळेतील शिक्षकांनी मठ्ठ ठरविलेल्या एडिसनला ती सांगत असे, मुला, प्रत्येक गोष्ट 100% यशस्वी करून दाखव. पहा, हा उतारा आपल्यासाठी सुद्धा आहे, लक्षात ठेवा. आपण सुद्धा एखादी गोष्ट हाती घेतली की ती 100% यशस्वी करून दाखवली पाहिजे. आपण आता नवोदयचा फॉर्म भरला असेल, scholarshipचा फॉर्म भरणार असाल, ओके, आता आपण नवोदयची तयारी करत असाल, कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करणार असाल, तुम्ही एकदा ती गोष्ट हाती घेतली तर ती करायचीच आहे, तर 100% यशस्वी करून दाखवायचे. आपल्या आईच्या या उपदेशाने प्रोत्साहित होऊन एडिसन आपल्या आवडीच्या कामात यशस्वी झाला. पहा, आईच्या या वाक्यामुळं एडिसनला काय मिळालं? प्रोत्साहन मिळालं आणि तो आपल्या आवडीच्या कामात यशस्वी झाला आणि विश्वविख्यात बनला. म्हणजेच काय? जगभर प्रसिद्ध झाला. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, छोटासा उतारा, परंतु या उतार्यातून आपल्याला सुद्धा बरंचसं शिकायला मिळत आहे. आणि म्हणून असे उतारे नवोदय समिती सुद्धा उतारे जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये उपयोगी असतात अशा पद्धतीचे उतारे देत असते. त्यामुळे गोंधळून न जाता समजून घेऊन उतारा वाचायचा आहे. आता आपण या खालील प्रश्नांचे उत्तर पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, उतार्यात आलेल्या प्रख्यात शब्दाचा अर्थ कोणता? ख्यातनाम, बी प्रघात, सी निपुण आणि डी कुशल. शब्दसंपत्तीवर आधारित आता आपण थोडंसं काठीण्य पातळी वाढवत जात आहोत. योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. प्रश्न क्रमांक, आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक आपल्याला कमेंटमध्ये नोंदवायचा आहे. Okay, very good. बरेच विद्यार्थ्यांचं पर्याय येत आहे, कोणी डी म्हणत आहे, कोणी ए म्हणत आहे, कोणी सी म्हणत आहे. काही हरकत नाही, चुकत असेल तरी आपल्याला कमेंटमध्ये उत्तर टाईप करायचं आहे. योग्य उत्तर तर मी सांगणार आहेच. ओके, चला, इथंच तुमची तयारी होत आहे, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आणि म्हणून नियमित कमेंट करत चला आणि क्लास संपल्यानंतर हे प्रश्न आणि पर्याय मात्र वहीमध्ये लिहून घेत चला, किंवा आता वेळ मिळत असेल तर लिहून घेऊ शकता. काही मुलांची स्पीड चांगली असते. आणि हे प्रश्न आपल्या वडिलांना, आईला आणि आपल्या शिक्षकांना दाखवत चला, नियमित दाखवत चला. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया. बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे.
उतार्यात आलेला प्रख्यात हा शब्द, प्रख्यात बनला, विश्वविख्यात बनला, ख्यातनाम. ओके, या शब्दाचा अर्थ काय आहे तर प्रख्यात, सुप्रसिद्ध, ज्याला आपण ख्यातनाम म्हणतो. प्रघात म्हणजे आघात नाही, निपुण म्हणजे निष्णात नाही, कुशल, एखाद्या गोष्टीमध्ये कुशल बनणे, निपुण बनणे, निष्णात बनणे, पारंगत बनणे म्हणजे निपुण आणि कुशल चा अर्थ होतो. परंतु प्रख्यात म्हणजेच ख्यातनाम, प्रसिद्ध असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 किंवा ए हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. प्रश्न क्रमांक 2, आईच्या उपदेशाने एडिसनला काय मिळाले? अगदी सोपा प्रश्न. पर्याय ए धाक, बी धैर्य, सी प्रोत्साहन आणि डी पारितोषिक. ओके, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. तुमच्या कमेंट मी पाहत आहे, कमेंट रेकॉर्ड होत आहेत. मी नाव शक्यतो घेत नाहीये, अगोदर आपण नाव घ्यायचो, परंतु पुन्हा जे विद्यार्थी नंतर क्लास करतायत, ज्यांना लाईव्ह करता आलं नाही, ज्यांच्याकडे आई वडिलांकडे लाईव्ह करतेवेळी मोबाईल नसतो, ओके, कोणी जॉबला जातं, कोणी बाहेर कामाला जातं आणि म्हणून मोबाईल नसतो, नंतर काही विद्यार्थी क्लास करतात आणि म्हणून नंतरच्या वेळी नाव येत नाही, लाईव्हच्या वेळेस नाव येतं, म्हणून आपण आता सध्या नाव घेत नाही, परंतु तुमच्या कमेंट मात्र या ठिकाणी रेकॉर्ड होत आहे. चला, योग्य उत्तर पर्याय क्रमांक बरेच जण सी म्हणत आहेत, मी योग्य उत्तर सांगणार आहे. उतारा ज्यांनी काळजीपूर्वक वाचला किंवा मी वाचते वेळी लक्ष दिलं होतं त्यांच्या प्रश्नाचं उत्तर चुकणार नाही. आईच्या उपदेशाने एडिसनला काय मिळाले? धाक मिळाला का? धैर्य, प्रोत्साहन मिळालं का? होय. पारितोषिक मिळालं का? उतार्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की प्रोत्साहन मिळालं. प्रोत्साहित होऊन असे एक वाक्य होतं. आईच्या त्या वाक्यामुळे एडिसन प्रोत्साहित झाला आणि जगविख्यात बनला, अशा पद्धतीचं एक वाक्य होतं. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, थॉमस एडिसनचं आईच्या मार्गदर्शनाखाली का झाले? पर्याय ए, त्याच्या शिक्षकाने त्याला मठ्ठ ठरवलं होतं. बी, एडिसन शाळेत जाऊ शकत नव्हता. सी, त्याची आई शिक्षिका होती. आणि डी, त्याला शाळेतून काढून टाकलं होतं. ओके, प्रश्न क्रमांक 3 चे उत्तर निवडायचं आहे. व्हेरी गुड बेटा, सई, समीक्षा, व्हेरी गुड. चला, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. आपण आपलं नाव किंवा फर्स्ट नेम, क्वेश्चन नंबर आणि ऑप्शन नंबर. काही विद्यार्थी फक्त ABCD लिहित आहेत, परंतु मला लक्षात आलं पाहिजे, समजलं पाहिजे की तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात. ओके, व्हेरी गुड बेटा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत.
योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहेच. आपण थोडंसं लवकर लवकर क्लास संपवण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण जास्त स्क्रीनिंग डोळ्याला पण त्रास होणार नाही याची काळजी आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त अर्धा तास किंवा 20 ते 25 मिनिटे आपण क्लास घेण्याचा प्रयत्न करूया. रोज एक उतारा अशा पद्धतीने जर घेतला तर 350 उतारे होतात. ओके, त्याहीपेक्षा जास्त होतात. आपल्याकडे एक वर्षापेक्षा जास्त वेळ आहे. ओके, आणि म्हणून भरपूर तयारी करायची आपल्याला, त्यामुळे रोज थोडा थोडा वेळ, थेंबे थेंबे तळे साचे या पद्धतीने. थॉमस एडिसनचं शिक्षण आईच्या मार्गदर्शनाखाली का झाले? त्याच्या शिक्षकाने त्याला मठ्ठ ठरवलं होतं म्हणून हे वाक्य उतार्यात आहे. एडिसन शाळेत जाऊ शकत नव्हता म्हणून का? नाही. त्याची आई शिक्षिका होती म्हणून त्याचं शिक्षण आईच्या मार्गदर्शनाखाली झालं का? नाही. त्याला शाळेतून काढून टाकलं होतं असं उल्लेख नाही, परंतु त्याच्या शिक्षकाने त्याला मठ्ठ ठरवलं होतं म्हणून त्याच्या आईच्या मार्गदर्शनाखाली एडिसनचं शिक्षण झालेलं आहे असं उत्तरात स्पष्ट उल्लेख आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक 4, आईच्या गुणाविषयी उतार्यात कोणती म्हण वापरली आहे? पर्याय ए, आईसारखे दैवत साऱ्या जगात नाही. बी, आई माझा गुरु आई कल्पतरू, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी. आणि सी डी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. अगदी सोपा प्रश्न आहे, परंतु कधी कधी हुशार मुलं सोपे प्रश्न चुकतात, म्हणून अशा पद्धतीचे प्रश्न मुद्दामहून परीक्षेमध्ये दिले जातात. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. प्रश्न क्रमांक 4 चे उत्तर. Okay, very good Swara, Saksham, Samruddhi, very good बेटा. चला, योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे. गोंधळ कसे जातात ते पण आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, उतारा वाचून प्रश्नांची उत्तरे तुम्हालाही तुम्ही देऊ शकता, परंतु चूक कुठं होते हे मी नियमितपणे सांगत जातो आणि म्हणून त्या गोष्टीकडे लक्ष ठेवत चला. आईच्या गुणाविषयी उतार्यात कोणती म्हण आली वापरली आहे? उतार्यात वापरलेली म्हण असं विचारलेलं आहे. पहा, सगळ्याच म्हणी आईविषयी आहेत. पहा, आईसारखे दैवत साऱ्या जगात नाही. ओके, आई माझा गुरु आई कल्पतरू ही सुद्धा म्हण आईविषयी आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारे ही सुद्धा म्हण आईविषयी आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी ही सुद्धा म्हण आईविषयी आहे. परंतु उतार्यात आलेली म्हण कोणती असं विचारलेलं आहे आणि म्हणून जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी.
आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ही म्हण उतार्यात आलेली आहे आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न, या प्रश्नासारखे अतिरिक्त प्रश्न तुम्ही तयार करू शकता आणि मला व्हॉट्सअपला टाकू शकता. कृपया फोन करू नका. ओके, थॉमस एडिसनचे शिक्षण कोणाच्या मार्गदर्शनाखाली झाले? अगदी सोपा प्रश्न आहे मित्रांनो. <clears throat> प्रश्न वर गेलेला आहे आणि पर्याय खाली आहेत, तरी पण आपण <clears throat> वाचून घेऊया. पर्याय ए शाळेतील शिक्षकांच्या, <clears throat> sorry, बी धर्मगुरूंच्या, सी शास्त्रज्ञांच्या आणि डी आईच्या. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडायचे. व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी अगदी योग्य उत्तर निवडत आहेत. ओके, प्रश्न पुन्हा एकदा पहा. थॉमस एडिसनचे शिक्षण कोणाच्या मार्गदर्शनाखाली झाले? शाळेतील शिक्षकांच्या झाले का? नाही, कारण त्यांनी मठ ठरवलं होतं. धर्मगुरूंच्या मार्गदर्शनाखाली थॉमस एडिसनचे शिक्षण झाले का? नाही. शास्त्रज्ञांच्या मार्गदर्शनाखाली एडिसनचे शिक्षण झाले का? नंतर मोठं झाल्यानंतर <clears throat> त्यांना मार्गदर्शन मिळालं असेल, परंतु असं उत्तरात उल्लेख नाही. आईच्या मार्गदर्शनाखाली थॉमस एडिसनचे शिक्षण झाले का? होय. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर सर्वच विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे, फक्त कोमलचं चुकलेलं आहे. काय हरकत नाही बेटा. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक 5 ओके, काही विद्यार्थी टाकत आहेत 5 पैकी 5 बरोबर आले, काय हरकत नाही. अगोदर विद्यार्थी मित्रांनो हे प्रश्न वहीत लिहून घेत चला. ओके, आता जरी वेळ नसेल पुन्हा त्याच लिंकवर क्लिक करा, तुम्हाला पूर्ण क्लास पुन्हा एकदा करता येतो आणि ते प्रश्न पण लिहून घेता येतात. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हे 5 प्रश्न, 5 प्रश्नांची उत्तरे आपण दिलेले आहात. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाचही प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलेली आहेत. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. काही विद्यार्थी 1 बरोबर म्हणतायत, कोणी 4 म्हणताय, कोणी 5 प्रश्नांची उत्तरे म्हणत आहे, कोणी ओके ठीक आहे, हरकत नाही. हळूहळू चुका तुमच्या कमी होत जातील. ओके विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण उतारा क्रमांक 7 घेतलेला आहे. पुढे आपण असंच रोज एक उतारा घेऊया आणि व्याकरणाचा सुद्धा भाग घेणार आहोत. शब्दांच्या जाती असतील, शब्दसंपत्ती असेल, जे की परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे, हे आपण हळूहळू मध्ये मध्ये घेऊया.
ओके, चाचण्या नियमित सोडवत चला. कालची चाचणी तुम्ही जर सोडवली नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे, किंवा ज्यांना मिळाली नसेल त्यांनी डायरेक्ट गुगलवर सर्च करा, govardhanshinde.blogspot.com असं सर्च करा, तुम्हाला त्या ठिकाणी चाचणी मिळेल. नसेल तर मला वैयक्तिक व्हॉट्सअपला पाठवा, मी तुम्हाला चाचणी पाठवतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना शेअर करा. मोफत आहे, एकमेव मोफत क्लास चालू आहे आपला. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have nice day.